कल्याणमध्ये सहाशे ट्रकचालकाचा संप, पेट्रोल पंपावर वाहन चालकाची गर्दी. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात टँकरवर ट्रक चालकांनी बंद देखील पुकारला आहे. तसेच कल्याण रेल्वे यार्डात सहाशे ट्रक चालकांनी ट्रक उभे करून आपला निषेध देखील नोंदविला. तर पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी गर्दी देखील झाली होती. पेट्रोल पंपावर वाहनाच्या लांबच लांब ला रांगा देखील लागल्या आहेत. तसेच केंद्र सरकारने टँकरवर ट्रक चालकाला हिट अँड रन कायदा देखील अस्तित्वात आणला असून याची अंमलबजावणी लवकरच सुरू केली जाणार आहे. मात्र हा कायदा अन्यायकारक व जुलमी असून असा आरोप करत ट्रक टँकर चालक व मालक असोसिएशनने तीन दिवसाचा संप देखील सुरू ठेवला आहे.
जी गव्हर्मेंटनी कानून काढलेला आहे, दहा वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये, हे आम्हाला मान्य नाही. आणि जोपर्यंत ते माघारी घेत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहील आणि आम्ही माघारी घेणार नाही. हे आमचे सर्वाला ड्रायव्हर बंधूला सर्वाला नम्र विनंती आमची की गाड्या कुणी काढू नये.
आमची एक ड्रायव्हर लोकांची अशी विनंती आहे सरकारला की हे जे तुम्ही नियम काढलेला आहे हा नियम इथून मागं कधी झालेला नाही आहे आणि हे नियमामध्ये कमसे कम एकशे एक टक्का आमची ड्रायव्हर लोकांची संख्या आहे. जर समजा बघा, उद्या राशन पाणी आणतो ड्रायव्हर आणतो, तरकारी आणतो ड्रायव्हर आणतो, दूध आणतो ड्रायव्हर आणतो, बरोबर आहे? तुम्ही हे नियम कोणत्या ह्याच्यामध्ये काढा तुम्ही कायद्यामध्ये? डिझेल पेट्रोलसुद्धा ड्रायव्हर आणतो. मग हे जे नियम काढला आहे हे चुकीचं आहे आणि हे नियम आम्ही लागू देणार नाहीत. जोपर्यंत हे आमचा संप निभत नाही, जोपर्यंत सरकार माघारी घेत नाही तोपर्यंत आमचा संप मिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.